गडहिंग्लज तालुक्यातील मौजे नूल येथे गायरांमधून होत असलेली बेकायदेशीर वाहतूक बंद व्हावी यासाठी ग्रामस्थांनी गडहिंग्लजचे तहसीलदार ऋषिकेश शेळके यांना निवेदन दिलेले होते. त्या संदर्भात तहसीलदारांनी तत्काळ निर्णय घेत तेथील जी गायरानातली जी वाहतूक आहे ती बेकायदेशीर बंद व्हावी असा आदेश का जारी केलेला करण्यात आलेला होता. पण तिथे नऊशे त्र्याऐंशी गट क्रमांकामध्ये हे जे गायरान येतं आणि त्याच्या बाजूला जो गट क्रमांक आहे त्यामध्ये क्रेशर येतं, जे की बेकायदेशीर आहे असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे आणि त्या विरोधात या गावकऱ्यांचा लढा चालू आहे. माझ्या मागे पाहू शकता इकडे ही अशी क्रेशर आहे आणि क्रेशरच्या बाजूला जो नऊशे त्र्याऐंशी गट नंबर आहे हा गट नंबरातून हा रस्ता जातो आणि ह्या रस्त्याच्या माध्यमातून ही वाहतूक केली जाते. बेकायदेशीर वाहतूक जी आहे ही बंद व्हावी अशी ग्रामस्थांचं म्हणणं आहे आणि ग्रामस्थांनी तसे तहसीलदार ऋषिकेश शेळके यांच्याशी संपर्क करून त्यांना निवेदन देण्यात आलेलं होतं. त्याबाबत तत्काळ ऋषिकेश शेळके यांनी तो निर्णय घेतला होता. तरी देखील त्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत या क्रेशर मालकांनी पुन्हा इथे वाहतूक चालू केल्याने पुन्हा आज या नुलच्या ग्रामस्थांनी तहसीलदार साहेबांचं दालन गाठलं आणि तिथून पुन्हा तहसीलदार साहेबांनी दिलेल्या आदेशाचं पालन व्हावं याकरता मंडल अधिकारी, महसूलचे अधिकारी आणि ग्रामस्थ या नऊशे त्र्याऐंशी गट क्रमांक आणि त्याच्या बाजूला जो नऊशे अठ्ठ्याण्णव जी क्रेशर आहे तिथे येऊन या मालकांना सांगण्यात आलेलं आहे, समज देण्यात आलेला आहे. जर वाहतूक पुन्हा जर चालू केली तर याहीपेक्षा वेगळा परिणाम इथे दिसेल, नूल गावचे ग्रामस्थ शांत बसणार आहेत असा इशारा देखील या जे कर्मचारी आलेले महसूलचे किंवा जे क्रेशरचे मालक आलेले यावेळी नागरिकांनी दिलेला आहे. ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की ही जी गायरांमधून वाहतूक होत आहे ही बंद झाली पाहिजे, म्हणून आज हे मंडल अधिकारी किंवा जे ग्रा कर्मचारी आलेले हे खास करून येथे जे सी बीने चर मारण्यासाठी आलेले होते, कारण गेल्या एक वर्षापासून ही क्रेशर बंद व्हावी म्हणून नुलच्या या ग्रामस्थांनी जनआंदोलन उभा केलेलं आहे. तर जिल्हाधिकाऱ्यांच्या कोर्टामध्ये त्यांची न्यायालयीन प्रक्रिया देखील चालू आहे, त्यामुळे जनआंदोलन चालू आहे आणि एकंदरीत गावकऱ्यांच्या भावना जर पाहिल्या तर ही जी गायरांमधली वाहतूक आहे ही बंद होणं गरजेचे आहे आणि त्या पद्धतीने तहसीलदारांनी दिलेला जो आदेश देखील आहे आणि त्याचं पालन करणे तितकेच गरजेचे आहे. अन्यथा नुलचे ग्रामस्थ जे आहेत हे आंदोलन उभा करतील किंवा क्रेशरच्या इथे येऊन रस्त्यावरची लढाई उभा करतील, त्यावेळी कायदा आणि सुरक्षेचा विषय निर्माण होईल. याला सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन आणि हे क्रेशर मालक असणार आहेत.
तारखेला आम्ही तहसीलदार साहेबांच्या समोर आमची कैफियत घेऊन गेलो होतो. हा बेकायदेशीर क्रशर इथं चालू असला या कायदेशीर बेकायदेशीर क्रशर विरोधात आमची जिल्हाधिकारी कार्यालयात लढाई चालूच आहे आणि या लढाई चालू असताना हा क्रशर मालक कुठल्याही प्रकारचं लोकांचं सहकार्य न ऐकता या गायरानातून हा वाहतूक करतोय आणि अशी तक्रार आम्ही तहसीलदारांच्याकडं प्रांतांच्याकडं आम्ही वेळोवेळी के करत आलो आहे. नऊ तारखेला तहसीलदारांनी आमची सगळी भूमिका समजून घेतली आणि तहसीलदार हे आपल्या इथल्या मंडल अधिकाऱ्यांना आदेश दिले की तुम्ही जाऊन सर्वे करा आणि तात्काळ तुम्ही ती म गायरांमधली वाहतूक ताब ताबडतोब तात्काळ बंद करा. नऊ तारखेला तहसीलदारांनी काढलेला आदेश असूनसुद्धा या क्रशर मालकानं तो जुगारून लावून गेली पाच दिवस पाच दिवस पाच सहा दिवस तो या गायरांमधून आपले क्रशरची वाहतूक चालूच आहे आणि त्यामुळं आम्ही आज परत तहसीलदारांच्याकडे आम्ही गेलो आपली आम आमची कैफियत घेऊन आणि तहसीलदारांनी आज प्रत्यक्ष जागेवर या क्रशरच्या जागेवर मंडल अधिकारी, तलाठी या सर्व कर्मचाऱ्यांना इथं पाठवून त्या क्रशर मालकाला समज दिलं आहे आणि ताबडतोब ती वाहतूक व क्रशर बंद करायला आज त्यांनी सांगितलं. आ आज आमच्या या ग्रामस्थांच्या समोर या लढ्यासमोर त्या क्रशर मालकांना सुद्धा आज कबूल केलं की आजपासून मी क्रशर बंद ठेवतो, कुठल्याही प्रकारची वाहतूक मी करणार नाही असं त्यांनी सांगितलं आहे. आणि इथून पुढं जर पण जर त्यांनी अशीच वाहतूक केली आणि अरेरावी केली तर संपूर्ण नूल गाव याच्या विरोधात इथं ठामपणे उभा राहील आणि जर इथं येऊन काय अन अना अनुचित प्रकार घडला तर या प्रकाराला तो क्रशर मालक पूर्णपणे तो जबाबदार राहील. आणि या ही गोष्ट शासनानं, सर्व शासनातल्या लोकांनी, पोलिसांनी आणि इतर ग्रामपंचायत मधल्या कर्मचाऱ्यांनी आणि तिथल्या ग्रामपंचायतमधले जे स सगळे सदस्य आहेत त्यांनी, सरपंच उपसरपंचसुद्धा ह्यात लक्ष घालून या गावच्या स प्रश्नात गावच्या स शेतकऱ्यांचं जे नुकसान होतं आहे त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी उभारण्याचं काम करावं अशी मी त्या सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनाही मी विनंती करतो. आणि या क्रशर मालकांना परत हे परत ही वाहतूक चालू करायचं धाडस करू नये असं मी त्यांनाही मी सम समज देतो. आणि इथून पुढं त्यांनी कुठल्याही प्रकारची गायरानातून वाहतूक करून तहसीलदारांनी दिलेल्या आदेशाचा भंग करू नये एवढंच माझं नूलवासियांच्या वतीनं सांगणं आहे.